नमस्कार मित्रांनो, परंपरा कोकणची वारसा जपण्याची आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि मित्रांनो, परंपरा कोकणची वारसा जपण्याची आणि असाच कोकणचा वारसा जपत आपण आज चाललो आहे अर्नाळा येथे नारळी पौर्णिमा साजरी करण्यासाठी. आणि नारळी पौर्णिमाचा आजचा जो कोली लोकांचा आजचा जो उत्सव आहे, हा उत्सव आपल्या यूट्यूब चॅनलमार्फत आपल्या सगळ्यांना मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. फायनली आपण पोहोचलो आहे अर्नाळा बीचवर. आणि आता जस्ट सकाळी मी जेव्हा आलो होतो तेव्हा पूर्ण इथे पाणी भरलं होतं, भरती चालू होती. आता जेव्हा होती वगैरे आहे त्याच्यामुळे पाण्याची जी लेवल आहे ही कमी झाली. आणि या साईडला बरीचशी लोकं आहेत जी नारळी पौर्णिमा साजरी करण्यासाठी आले आहेत. आपण पण आलोय. <laughs> चला, सकाळी मी आलो होतो तेव्हा मित्रांनो इथपर्यंत पाणी होतं, इथपर्यंत पूर्ण पाणी भरलं होतं. आणि आता पूर्ण पाण्याची लेवल जी आहे ही कमी झाली. सकाळी भरती होती त्याच्यामुळे पाण्याची जी पाती होती इथपर्यंत होती, आता कमी झाले. आणि समोर तुम्ही बघू शकता त्या साईडला ते अर्नाळा गाव आहे, त्या साईडला तिथं अर्नाळा किल्ला वगैरे, त्या साईडला आपण एक दिवस जाऊया तिकडे. त्या साईडला समोर अर्नाळा किल्ला आहे, एक दिवस जाऊया आपण वेळ काढून प्रॉपर, आणि अर्नाळाचं किल्ल्याचं आपण ड्रोन शूट वगैरे करूया. तर मित्रांनो, आपल्या एरियातले आपला दादा वगैरे भेटलेला आहे. <laughs> दादा काय म्हणतो?
तू काय रील बनवतोय?
आम्ही ड्रोन ब्लॉग शूट करतोय.
क्या बात है,
हा, परंपरा कोकणचे आपलं चॅनल आहे, यूट्यूब चॅनल.
क्या बात है.
हा <laughs> पाठवतो पाठवतो दादाला पाठवतो, दादा तुला पाठवून देईल.
मला लिंक पाठव. पाठव पाठव. येस येस, बघा अजून कोण आलं?
मी एकटाच आहे.
काय झालंय ब्लॉगवर?
हा तू?
आम्हाला पण, त्यांना पण घे, सगळ्यांना घे.
हो हो हो.
माझे मित्र आहेत.
<laughs> अच्छा, चला भेटू भेटू.
चल भेटू म्हणून. हा चल.
या साईडला बघू शकता टोटल मच्छी वगैरे आहे, ही साफ वगैरे केली जाते. मोठीच्या मोठी मच्छी आहे, ताजी मच्छी आहे, पूर्ण साफ करतात. दादा कोणता मासा आहे?
नाही, बोंबील आहे तो.
बोंबील आहे ना? बापरे, एवढा मोठा.
हा, याच्या मोठा ती वाटते आहे.
ही वाकटी, हा बोंबील आहे,
हा, ती कर्दी.
ही कर्दी या साईडला,
ती ती त्या काठीमध्ये बरं कर्दी आहे ती.
या ही ही अच्छा,
ती काठी आहे, छोटी काठी आहे.
तर साफसफाई मित्रांनो चालू आहे.
हा, ते सगळे निवडा घेतलं ना, वेगळे वेगळे करायला घेतलं.
हां, अच्छा, वेगवेगळे करायला घेतले, बरोबर. तर मित्रांनो अर्नाळा बीचवर आला तर तुम्हाला हे सगळं बघायला भेटेल. माझ्या मागे या साईडला बघू शकता, तर या साईडला ही पूर्ण मच्छी सुकवलेली आहे. हे सुकट मच्छी बोलतात एक प्रकारे, सुकट, हे सुकवलेली मच्छी वगैरे असते ती मच्छी या साईडला ही अशी सुकवलेली या साईडला आहे. हे पूर्ण या साईडला तुम्हाला मी दाखवतो जवळ जाऊन. ऑलराईट, तर मित्रांनो आता एक छोटासा ड्रोन शूट केला. तर पोरं खेळतात पाठीमागे खो खो, आणि आता जस्ट ड्रोन शूट केला तर काही तिथं आपले मित्र इथे जमा झाले आहेत, छोटे छोटे लहान लहान मित्र. हा, <laughs> यांना ॲक्च्युली काय ते नवीन वाटलं की ड्रोन शूट वगैरे हे जबरदस्त आहे, तर यांना सगळ्यांना नवीन वाटलं, तर छोटासा ड्रोन शूट वगैरे केला आपण इकडे. तर हे सगळे आपल्या इथे मित्र वगैरे जमले.
फोटो काढते, फोटो काढते, फोटो काढते तू.
तर मित्रांनो बघू शकता या साईडला आजोबा आहेत, आता हे चाललेत बोटीवर घेऊन. ह्याला काय म्हणतात? फुगे. आता हे फुगे आहेत, ते बोटीवर घेऊन चाललेत. आणि आता तुम्ही रात्रभर मच्छीमारी करणार? सकाळी किती वाजता? 2-3 वाजता. हा, मध्यरात्री 3 वाजता वगैरे जाणार. वगैरे सगळे चाललेत आहेत बोटीवर मच्छीमारी करण्यासाठी. आणि अर्नाळामध्ये हे सगळं बघायला भेटतं तुम्हाला अर्नाळा बीचवर. या साईडला नारळी पौर्णिमेचा उत्सव वगैरे सेलिब्रेट केलेला आहे, पुरणपोळीचा वगैरे सगळं हे. आणि सगळे ॲक्च्युली हे सगळे एन्जॉय करतात आणि आपणही बघायला आलो. हो विस्मय विस्मय
दुसऱ्या बदलाला हंगीला.
फुटणारा.
अंगावर नको उडू पाणी. नाही नाही फुटला नाही. नाही नाही. अरे मार, फुटला तर फुटला.
ओ <laughs> आवाज तर येतोय, पण नाही का टक्करला. ताकद जरा.
स्वस्तिक बनवलंय ना?
विश्वं नारायणं देवम् अक्षरं परमं परं विश्वतः परमानित्यं विश्वं नारायणं हरि विश्वमेवेदं पुरुष तद्विश्वमुपजीवति पति विश्वासात्मेश्वरं शाश्वतं शिवमच्युतं नारायणं महादेयं विश्वात्मानं परायणं नारायणं परो ज्योति आत्मा नारायणं परं नारायणं परो ब्रह्म तत्त्वं नारायणं परं नारायणं परो ध्याता ध्यानं नारायणं परं यस्य किञ्चित् जगत् सर्व दृश्यते श्रूयते वा
त्या साईडला पाहिजे.
नारायणं स्थितम् आनन्दमयं कवि समुद्रेकं विश्वशम्भुवं पद्मकोशप्रतीकाश हृदय च प्रदोमुखम् अधो निष्ठावितस्यान्ते नाभ्यामुपरितिष्ठति ज्वालामालाकुलम्बाति विश्वस्यायतनं महत् सन्ततशीलाभिस्तु लम्बत्याकोशसन्निभं तस्यान्ते सुशिरं सूक्ष्मं तस्मिन् सर्वं प्रतिष्ठितं तस्य मध्ये महाअग्नि विश्वाचे विश्वतोमुखं सोमभूमे वदन्तिष्ठ नाहारमर्जनं कवि कीलभूत्वा यस्माय सन्तता सन्तापयति सन्देह आपादतलमस्तकं तस्य मध्ये।
शिखा अनिरुद्धा व्यवस्थित नीलतोयत मध्यस्था विद्युलेखे भास्वरा निवार शुभवन्तन्वी सीता भास्वतनुपमा तस्या शिखाया मध्ये परमात्मा व्यवस्थित स ब्रह्म सचिव सरी चंद्र सोक्षर परम सरा. ॐ सहनावतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै. ॐ शांती शांती शांती.
लावले लावले लावले.
गाओ हरि पांडुरंगाओ दर्या सागरा हो करुणा सागरा, ऋण कैसे फेडू गुण कैसे गाऊ देवा उद्वरा जय देव जय देव. भक्ती सागरा हो शक्ती सागर हो सप्त सागरा हो सुप्त रत्न देवा उद्वरा जय देव जय देव देव जय देव जय पांडुरंगा हो हरि पांडुरंगा करुणा सागरा हो दर्या सागरा, गुण कैसे गाऊ गुण कैसे गाऊ देवा उद्वरा जय देव जय देव. भरती ओटी समान सन्मान चंद्र तुझे प्राण रामेश्वरी राम द्वारकेचा श्याम देवा उद्वरा जय देव जय देव देव जय देव जय पांडुरंगा हो हरि पांडुरंगा हो करुणा सागरा हो दर्या सागरा, ऋण कैसे फेडू गुण कैसे गाऊ देवा उद्वरा जय देव जय देव. अनेकालात नाथांचा नाथ परदेशाना नाथ तटी जगन्नाथ देवा उद्वरा जय देव जय देव जय देव जय देव जय पांडुरंगा हो हरि पांडुरंगा करुणा सागरा हो दर्या सागरा, गुण कैसे फेडू गुण कैसे गाऊ देवा उद्वरा जय देव जय देव. सुख करता देवा हो दुःख करता देवा हो सुख करता देवा, सर्व भाग्यदाता सर्व जीवनदाता देवा उद्वरा जय देव जय देव जय देव जय देव जय पांडुरंगा हो हरि पांडुरंगा हो करुणा सागरा हो दर्या सागरा, गुण कैसे फेडू गुण कैसे गाऊ देवा उद्वरा जय देव जय शोक शोक हरता पाप हरता पुण्य करदाता सर्व तीर्थराज सर्व धर्मराज देवा उद्धरा जय देव जय देव जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा ओ करुणा सागरा दर्या सागरा ऋण कैसे गाऊ ऋण कैसे गाऊ देवा उद्धरा जय देव जय देव.
आयफोन बोलतोय. होय.
पुढून झाले बातची स्ट्रीक आहे माझी.
तुम्ही द्या सांग. खरोखरच आजचा नारळी पौर्णिमेचा उत्सव आम्हा कोल्यांचा आनंदाचा उत्सव. आजच्या ह्या दिवशी शास्त्राप्रमाणे विचार केला तर आजच्या दिवशी खरोखरच शास्त्रीय पद्धतीप्रमाणे ने आण करणारे म्हणजेच मोठी जहाज जे असतात त्या जहाजांना सुखरूप किनाऱ्यापर्यंत, ह्या किनाऱ्यापासून दुसऱ्या किनाऱ्यापर्यंत पोहोचण्यासाठी आजचा ही पूजन हे सागराचं केलं जातं. तशाच हीच शास्त्रीय पद्धत आम्हापर्यंत सुद्धा पोहोचलेली आहे आणि आमचा कोळ्यांचा उत्सव सुद्धा ह्याच आनंदाने होत आहे. खरोखरच आज आम्ही ह्या सागर पूजनाच्या ह्या उत्सवात नारळी पौर्णिमेच्या दिवशी सागर पूजन करून प्रत्यक्ष समुद्राचं पूजन करतो. एकादशी पासून तर पौर्णिमेपर्यंत आम्ही कळसाचं पूजन करतो. त्या कळसामध्ये समुद्राचं आम्ही पाणी आणतो आणि त्या समुद्राच्या पाणीमध्ये आमचा प्रत्यक्ष श्रीफळाच्या माध्यमातून तो कळस उभा करतो आणि कळसाचा आम्ही आमचा अंतःकरणापासून भाव ओतत असतो आणि या भावाच्या द्वारे, या कळसाच्या द्वारे कळस पूजन करून आम्ही हा कळस प्रत्यक्ष नारळी पौर्णिमेच्या दिवशी समुद्राच्या इकडे आणून त्याचं पूजन करून तो कळस प्रत्यक्ष समुद्रामध्ये विसर्जन करत असतो, त्या श्रीफळाला विसर्जन करत असतो. कारण की श्रीफळ हे पूर्ण आहे आणि आम्ही पूर्ण श्रीफळ हे समुद्राला अर्पण करण्याचा प्रयत्न करत असतो. आणि ह्या आजच्या दिवशी समुद्राला कळस म्हणजे श्रीफळ विसर्जन केल्यानंतर आजच्या ह्या दिवसापासून आम्ही मासेमारी व्यवसायास सुरुवात करीत असतो आणि या मासेमारी व्यवसायामध्ये खरोखरच आम्हाला भरपूर मासे मिळावे म्हणून आम्ही या समुद्र देवताला वंदन करून प्रत्यक्ष भरभराट व्हावी धंद्यामध्ये ही याचना करत असतो, प्रार्थना करत असतो. धन्यवाद.
आगरी कोळ्यांचा आमचा मोठा हा सण. आगरी कोळी म्हणजे आम्ही शेतकरी, आगरी म्हणजे शेतकरी आगरी, नारळाच्या वाड्या, फुलांच्या वाड्या आणि भाजीपाल्यांच्या वाड्या. त्याच्यामुळे आम्ही आगरी आणि कोळी यांचे आमचे संबंध जवळचे एकदम, कारण की कोळी समाज त्यांच्या जोडीला आम्ही आगरी लोक शेतकरी असलेल्या कारणाने आम्हाला शेतीला जी आम्ही खतं म्हणजे नैसर्गिक खतं न्यायचो, ती मच्छी आम्ही नारळीला झाडांना गाडायचो आणि एवढी शेती चांगली व्हायची आमची. आणि आगरी आणि कोळ्यांची ही शेती बघण्यासारखी शेती आणि आवडीची शेती. आणि आम्ही नारळी पौर्णिमेला, नारळी पौर्णिमेचा सण म्हणजे आमचा आगरी कोळ्यांचाच, आगरी कोळ्यांचा नारळी पौर्णिमेचा सण. नारळ समुद्राला आम्ही अर्पण करायला आगरी लोक कोळ्यांच्या जोडीला येतो, कोळ्यांच्या साथीला आम्ही आगरी लोक असतो. आणि नारळाचा मोठा narali purnima म्हणजे आमच्या वाड्या नारळाच्या, त्याच्यामुळे आम्ही narali purnima मोठा सण करतो. आणि नंतर रक्षाबंधन आली. रक्षाबंधन बहीण भावाचं नातं हे आम्हाला फार जो आम्हाला बहु नवीन पिढीला आता माहिती पडलं. जुनी पिढी आमची नारळी पौर्णिमाच माहिती होती.
बरोबर. नारळी पौर्णिमेचं जे नारळ एकमेकांना आपटून जे फोडायची जी प्रथा आहे, त्याची जी प्रथा आहे ती म्हणजे कशी पारंपरिक प्रथा?
ती काय झालं माहिती आहे का, नारळ फोडाफोडीची प्रथा आली, उशिरा झाली, पण नारळ फोडाफोडीची म्हणजे काय झालं माहिती आहे का, नवीन पिढी एक नारळ, चल आमच्या नारळाचा नारळ एकदम कडक
हां.
नवीन जनरेशन निर्माण
नारळ, नरळ नारळाचा म्हणजे एकमेकाची फोडाफोडीने म्हणजे एक हौशीने आवडती.
आणि ती परंपरा म्हणून आपल्या नारळी पौर्णिमेच्या दिवशी ही साजरी केली.
अजून जपतो आम्ही, अजून आम्ही जपतो.
15 वर्ष.
आम्ही नारळी पौर्णिमेचा सण हा मोठा आणि ही सगळे नारळीचा हे सण जपतो आणि नारळ हा समुद्राला आम्ही अर्पण करतो.
बरोबर. Thank you.
तर मित्रांनो, आपल्या दादानी या साईडला दादा आहेत आणि या काका आहेत, तर काकांनी आपल्याला नारळी पौर्णिमेची बरीचशी माहिती आपल्याला दिली आणि त्यासाठी त्यांचं खूप खूप धन्यवाद. तर मित्रांनो, मला असं वाटतं आपला हा जो ब्लॉग आहे हा आपला ब्लॉग इथेच एंड करावा. आणि असाच यावर्षी नारळी पौर्णिमेला मी पहिल्यांदाच अर्नाळा बीचवर आलो आहे. मागच्या वर्षी जस्ट मला माहीत पडलं होतं, पण आपण शूट वगैरे करू शकलो नव्हतो. आणि यावर्षी आलो आहे आणि हे सगळं अनुभवतो, ही जी परंपरा ही आपण अनुभवतो आणि ही तुमच्यापर्यंत पोहोचवतो, हे माझं ॲक्च्युली भाग्य मी समजतो. ब्लॉग इथे एंड करतो, भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर अँड बाय.
तुझा हयो वरसाचा नसन हाय तुझा गोयो वरसाचा, सन तुझा हयो वरसाचा, निसन हाय नारली पुनवचा.